महाविकास आघाडीत सांगली आणि मुंबईच्या जागेसाठी रस्सीखेच सुरू असतानाच आता काँग्रेसच्या परस्पर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने भिवंडीमध्ये आपला उमेदवार घोषित केलाय. त्यामुळे या जागेवरून पुन्हा काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. भिवंडीतून काँग्रेसचे इच्छुक उमेदवार दयानंद चोरघे यांनी अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी हट्टाला पेटून अंतिम बोलणी न करताच सांगलीमध्ये आपला उमेदवार घोषित केला आणि आता शरद पवारांनीही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवलंय. विशेष म्हणजे यावर काँग्रेसने प्रतिक्रिया देण्याव्यतिरिक्त काहीही केलेलं नाही. सांगली आणि भिवंडीतील उमेदवारांमुळे काँग्रेस कोकण, मुंबई आणि पश्चिम maharashtra तून जवळपास हद्दपारच झाली आहे. कोकणात काँग्रेसचा एकही उमेदवार नाही. मुंबईमधूनही काँग्रेसला हद्दपार करण्यात आले, तर पश्चिम maharashtra त कोल्हापूर वगळता एकाही ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार नाही. त्यामुळे काँग्रेसची अवस्था घर फिरले की वासेही फिरतात म्हणतात ना, तशी झाली. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. mahamtbच्या मिशन लोकसभाच्या नवीन भागात आपलं स्वागत आहे. एकेकाळी देशावर हुकूमत गाजवणारा काँग्रेस आता प्रादेशिक पक्षांच्या इशाऱ्यावर नाचताना दिसतोय. वास्तविक ठाकरे आणि पवारांच्या पक्षात उभी फूट पडल्यानंतर महाविकास आघाडीत काँग्रेसला मोठ्या भावाचा मान मिळायला हवा होता, पण तसं घडलं नाही. चौदा आमदार आणि पाच खासदार उरलेला उबाठा-गट मविआच्या जागा वाटपात मोठा भाऊ ठरला. त्रेचाळीस आमदारांचे बळ असलेल्या काँग्रेसला केवळ सोळा जागा मिळाल्यात. त्यात सांगलीसारखी हक्काची जागा ठाकरेंनी हिसकावून घेतली, तर पवार भिवंडीवर अडून बसलेत. अशा वेळी काँग्रेसचे नेते कठोर भूमिका घेतील अशी अपेक्षा होती, परंतु नाराजी व्यक्त करण्यापलीकडे त्यांच्या हातून ठोस कृत्य असं काही घडलं नाही. आणि आता तर हायकमांडनेच अंग काढून घेतल्यामुळे हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्यायच उरला नाही. साठ वर्षाहून अधिक काळ maharashtraसह देशावर राज्य करणारी काँग्रेस एकाएकी प्रादेशिक पक्षांच्या वळचणीला का जाऊन बसली असा प्रश्नही पडतोय. याचा खोलात जाऊन विचार केल्यास सक्षम नेतृत्वाचा अभाव हेच कारण समोर येतं. त्यात युवराजांचे ख्याली वर्तन पाहता भविष्याचा वेध घेऊन मोठमोठ्या सरदारांनी साथ सोडली. maharashtraत गेल्या तीन चार महिन्यात अशोक चव्हाण, मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी, राजू पारवे, नामदेव उसेंडी यांसारख्या दिग्गजांनी काँग्रेसला रामराम केला. त्यामुळे प्रदेश स्तरावर संघटनेत मोठा नेताच उरलेला नाही. सगळी भिस्त nana patole, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण आणि विजय वडेट्टीवार यांच्यावरच. पण पटोले वगळता दुसरा एकही नेता चढ्या आवाजात पवार आणि ठाकरेंशी भांडताना दिसत नाही. पटोलेंचा आवाज मोठा असला तरी वाटाघाटी करण्याचे कौशल्य त्यांच्याकडे नाही. त्यामुळेच ताकद असूनही काँग्रेसला अधिकच्या जागा पदरात पाडून घेण्यात अपयश आलं. तशातही सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबईच्या जागेवर काँग्रेसच्या नेत्यांनी हातपाय मारण्याचा प्रयत्न केला, परंतु हायकमांडनेच सबुरीचा सल्ला दिल्याने राज्यातील नेत्यांनी पवार आणि ठाकरेंसमोर गुडघे टेकले असंच बोललं जातंय. एकूणच काय तर आघाडीची तुतारी फुंकूनही मशालधारी हात आता लुळे पडायला लागलेत.
दुसरीकडे शिवसेनेतील उभ्या फुटीनंतरही uddhav thackeray यांनी महाविकास आघाडीशी भांडून लोकसभेच्या बावीस जागा पदरात पाडून घेतल्या खऱ्या, पण पाच सहा चर्चेतील चेहरे वगळता अन्य ठिकाणी सक्षम उमेदवारांची त्यांच्याकडे वानवा दिसते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सहकार्याने शिवसेनेने अठरा खासदार निवडून आणले. त्यापैकी तेरा खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साथ दिली. अगदी नाशिक, कल्याणसारख्या बालेकिल्ल्यात देखील ठाकरेंना सक्षम उमेदवार सापडलेला नाही. त्यामुळे महायुतीसाठी ही लढत आणखी सोपी झाल्याचं चित्र जागोजागी पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र कल्याणमधून लढण्याची शक्यता असल्याने त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून तुल्यबळ उमेदवार दिला जाईल अशी चर्चा होती. केदार दिघे, वरुण सरदेसाई, सुषमा अंधारे यांची नावं या मतदारसंघात चर्चेत देखील आली. प्रत्यक्षात वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. दिघे यांना पक्षाने गळ घातली होती, परंतु निवडणुकीचा खर्च करणे जमणार नाही असं त्यांनी स्पष्ट केल्यामुळं त्यांच्या नावावर फुली मारण्यात आली. कानामागून येऊन तिखट झालेल्या वरुण सरदेसाई आणि सुषमा अंधारे यांना कार्यकर्ते ठरवून पाडतील अशी भीती असल्यामुळे त्यांना सबुरीचा सल्ला देण्यात आला असंही बोललं जाते. इकडे जळगावमध्ये काल भाजपपासून बाहेर पडलेल्या उन्मेष पाटील यांना जळगाव मतदारसंघातून उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा होती, परंतु देवेंद्रांच्या करिश्म्यामुळे रात्री बदललेली समीकरणे ध्यानात घेऊन त्यांनी स्वतःहूनच तलवार म्यान केली. त्यामुळे आयत्या वेळी करण पवार यांना तयार करावं लागलं. हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी यांनी मशाल चिन्हावर लढण्यास स्पष्ट नकार दिल्यामुळं नाईलाजास्तव ठाकरेंना उमेदवार रिंगणात उतरवावा लागला. पालघरमध्ये बहुजन विकास आघाडी आणि माकपशी बोलणी फिसकटल्यामुळे भारती कांबडी यांच्या नावाची घोषणा करावी लागली. सांगलीतही तीच स्थिती. काँग्रेसचा रोष पत्करून चंद्रहार पाटील यांना तिकीट दिले असले तरी कार्यकर्त्यांचे केडर नसल्यामुळे लाखभर मतांचा टप्पा गाठताना देखील तारेवरची कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे उधारीचे पोते सव्वा हात रिते अशी उबाठा गटाची स्थिती आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.